नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, लक्ष्य सरकारी नोकरी या एज्युकेशनल चॅनल आपले पुन्हा एकदा स्वागत. मित्रांनो, आज आपण पोलीस भरती, आरोग्य भरती, रेल्वे भरती तसेच इतर ज्या काही सरस्या भरती असतात तर त्यासाठी लागणारे आवश्यक असे चालू घडामोडीचे प्रश्न आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर करून घेणार आहोत. मित्रांनो, आज असणार आहे आपला तीनशे वीसवा पाठ. या पाठमध्ये आपण ऑगस्ट दोन हजार पंचवीस या महिन्यातील काही महत्त्वाचे चालू घडामोडीचे प्रश्न कव्हर करून घेणार आहोत. मित्रांनो, प्रश्न सर्व I am P असणार, एक्स्ट्रा माहिती देखील असणार, त्यासाठी व्हिडिओ आपल्याला शेवटपर्यंत नक्की पाहायचा आहे. यामध्ये चार पाच प्रश्न असणार बघा, जर ते परीक्षेमध्ये वारंवार विचारले जातात ते माहितीमध्ये आपण कव्हर केलेले आहेत. त्यासाठी प्रश्न पुन्हा एकदा सांगतो, शेवटपर्यंत व्हिडिओ आपल्याला नक्की पाहायचा आहे. याचा पी डी एफ मी टेलिग्रामवर अपलोड करेन, त्या ठिकाणी तुम्ही तो पाहू शकता. त्यासाठी आपल्याला लक्ष्य सरकारी नोकरी या टेलिग्राम चॅनलला तसेच यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचा आहे. प्रश्न पहिला आहे, प्रश्नामध्ये जरा करेक्शन करायचं आहे, फक्त भारतीय संस्था आपल्याला काढायचा आहे. प्रश्न असा आहे, सदुसष्टवा रॅमन मॅगसेसे पुरस्कार दोन हजार पंचवीस हा कोणास मिळालेला आहे असा प्रश्न असणार आहे. भारतीय संस्था आपल्याला त्या ठिकाणी काढायची आहे. तर सदुसष्टवा रॅमन मॅगसेसे पुरस्कार दोन हजार पंचवीस हा पर्याय ड वरीलपैकी सर्व, शाहिना अली, एज्युकेटेड गर्ल्स आणि फ्लेवियानो अँटोनियो एल विलानुएवा. तर या वरीलपैकी तीन, त्यामध्ये दोन संस्था आणि एक आहे बघा शाहिना अली. तर तिघांना, वरीलपैकी तिघांना बघा सदुसष्टवा रॅमन मॅगसेसे पुरस्कार हा मिळालेला आहे, लक्षात ठेवायचा आहे. I am P I विचारलं जातं बघा, यावर एक परीक्षेमध्ये विचारला जाणारा प्रश्न कोणता, तर रॅमन मॅगसेसे पुरस्कार मिळवणारे पहिले भारतीय कोण? लक्षात ठेवायचं आहे, रॅमन मॅगसेसे पुरस्कार मिळवणारे पहिले भारतीय कोण, तर विनोबा भावे. विनोबा भावे यांना बघा रॅमन मॅगसेसे पुरस्कार मिळाला होता आणि ते पहिले भारतीय ठरले होते. हा परीक्षेमध्ये विचारला जाणारा रिपीटेड प्रश्न आहे. आता सदुसष्टवा रॅमन मॅगसेसे पुरस्कार विजेते आहेत बघा, त्यांबाबत थोडीशी माहिती पाहूया. शाहिना अली ह्या मालदीव देशाच्या आहेत. कोणत्या देशाच्या आहेत? तर मालदीव देशाच्या आहेत. आणि फ्लेवि फ्लेवियानो अँटोनियो एल विलानुएवा तर ही जे काय आहेत बघा, तर हे आहेत फिलिपाईन्स देशाची संस्था आहे बघा. आणि एज्युकेट गर्ल्स ही देखील आपल्या भारताची संस्था आहे. तर या तिघांना रॅमन मॅगसेसे पुरस्कार दोन हजार पंचवीस हा मिळालेला आहे, लक्षात ठेवायचा आहे. जर याला दुसऱ्या नावाने जर ओळख पाहिली तर आशियाचा नोबेल, लक्षात ठेवायचं आहे, आशियाचा नोबेल असं त्याला दुसरं नाव आहे बघा. आशियाचा नोबेल या नावाने देखील रॅमन मॅगसेसे पुरस्कार हा ओळखला जातो. त्यानंतर एज्युकेट गर्ल्स, लक्षात ठेवायचं आहे एज्युकेट गर्ल्स. तर एज्युकेट गर्ल्स हा पुरस्कार मिळवणारी पहिली भारतीय संस्था ठरलेला आहे. प्रश्न विचारला जाऊ शकतो, जसा विनोबा भावे यांचा विचारला बघा रॅमन मॅगसेसे पुरस्कार मिळवणारे पहिले भारतीय, तसा इथे प्रश्न काय विचारला जाऊ शकतो, तर रॅमन मॅगसेसे पुरस्कार मिळवणारी पहिली भारतीय संस्था कोणती? तर लक्षात ठेवायचं आहे एज्युकेट गर्ल्स ही रॅमन मॅगसेसे पुरस्कार मिळवणारी पहिली भारतीय संस्था ठरलेली आहे. लक्षात ठेवायचं आहे पहिली भारतीय संस्था. दोन हजार पंचवीसमध्ये तिघा जणांना हा पुरस्कार मिळालेला आहे. त्यामध्ये पहिली भारतीय संस्था ठरलेली आहे एज्युकेट गर्ल्स.
त्यानंतर हे जे काही रॅमन मॅगसेसे आहेत बघा, रॅमन मॅगसेसे, तर हे फिलिपाईन्स या देशाचे सातवे राष्ट्राध्यक्ष आहेत. कितवे? सातवे राष्ट्राध्यक्ष. लक्षात ठेवायचं आहे, सातवे राष्ट्राध्यक्ष. त्यानंतर आशियातील सर्वोच्च पुरस्कार जर आपण पाहिला तर तो आहे रॅमन मॅगसेसे पुरस्कार. हा आशियातील सर्वोच्च पुरस्कार आहे. याची सुरुवात एकोणीसशे सत्तावन्न झाली एकोणीसशे सत्तावन्न साली झाली होती किंवा एकोणीसशे सत्तावन्न साली. इथे प्रश्न तुमच्यासाठी, रॅमन मॅगसेसे पुरस्कार हा एकोणीसशे सत्तावन्न साली सुरुवात जरी झाली असली तरी पहिला पुरस्कार हा कोणास प्रदान करण्यात आला होता? कमेंट करून सांगायचं. पहिला रॅमन मॅगसेसे पुरस्कार हा कोणास प्रदान करण्यात आला होता तर कमेंट करून सांगायचं आहे. याची स्थापना ही रॉकफेलर ब्रदर्स फंड व फिलिपाईन्स सरकारच्या सहमतीने झाली होती. लक्षात ठेवायचं आहे, रॉकफेलर ब्रदर्स फंड व फिलिपाईन्स सरकारच्या सहमतीने याची स्थापना झाली होती. केव्हा तर एकोणीसशे सत्तावन्न साली. त्यानंतर हा जो काही रॅमन मॅगसेसे पुरस्कार आहे तर याची घोषणा केव्हा केली जाते तर एकतीस ऑगस्टला याची घोषणा ही करण्यात येते, एकतीस ऑगस्टला. लक्षात ठेवायचं आहे. रॅमन मॅगसेसे पुरस्काराबाबत माहिती झाली. आता आपण पाहूया एज्युकेट गर्ल्स ही भारतीय संस्था आहे बघा, त्यासाठी आपण हिच्याबद्दल थोडीशी माहिती पाहणार आहोत. एज्युकेटेल एज्युकेट गर्ल्स, तर एज्युकेट गर्ल्सची स्थापना झाली होती दोन हजार सातमध्ये. मुंब मुख्यालय आहे मुंबई या ठिकाणी. संस्थापक कोण आहे तर सफिना हुसेन. सफिना हुसेन या एज्युकेट गर्ल्सचे संस्थापक आहेत. इथे जर रॅमन मॅगसेसे पुरस्कार जर विचारला नाही तर प्रश्न दुसरा फिरवून विचारला जाईल का ते स सध्या ट्रेंडिंग विषय आहे. तर हे जे काही एज्युकेट गर्ल्स आहेत बघा, तर याचे संस्थापक कधी कधी विचारले जातील, तर लक्षात ठेवायचं आहे सफिना हुसेन. सफिना हुसेन हे एज्युकेट गर्ल्सचे संस्थापक आहेत, ज्या संस्थेला रॅमन मॅगसेसे पुरस्कार हा प्रदान करण्यात आलेला आहे. लक्षात ठेवायचं आहे एज्युकेट गर्ल्स सफिना हुसेन. आता ही जी काही एज्युकेट गर्ल्स आहे बघा, तर ती भारतातील चार राज्य आणि तीस हजार गावात काम करते. किती? भारतातील चार राज्यातील तीस हजार गावांमध्ये काम करते. राजस्थानमधील पाली जिल्ह्यातील पन्नास शाळांमध्ये प्रारंभिक चाचणी प्रकल्प हा राबवण्यात आला आहे. सफिना हुसेन यांच्याबाबत माहिती पाहिली तर सफिना हुसेन कोण आहे तर एज्युकेट गर्ल्सच्या संस्थापक आहेत. सफिना हुसेन यांना बघा वाईस पुरस्कार विजेती होणारी पहिली भारतीय महिला कोण आहे तर सफिना हुसेन. लक्षात ठेवायचं आहे, वाईस पुरस्कार विजेती असणारी पहिली भारतीय महिला. त्यानंतर U S A I D Millennium Alliance पुरस्कार हा देखील त्यांना मिळालेला आहे. दुसरा प्रश्न असणार आहे, हा देखील प्रश्न I am P असणार आहे. तर दोन हजार पंचवीसचा बुद्धिबळ विश्वचषक स्पर्धा कोठे आयोजित करण्यात आलेली आहे? I am P प्रश्न आहे. तर <coughs> <coughs> सॉरी दोन हजार पंचवीसची बुद्धिबळ विश्वचषक स्पर्धा दोन हजार पंचवीसची ही कोठे आयोजित करण्यात आलेली आहे? तर आपल्या भारतामध्ये, पर्याय अ गोवा, भारत या ठिकाणी दोन हजार पंचवीसची बुद्धिबळ विश्वचषक स्पर्धा ही आयोजित करण्यात आलेली आहे. I am P प्रश्न आहे. आता का, तर त्याचं कारण सांगतो. तर भारतामध्ये आतापर्यंत दोन वेळा स्पर्धा आयोजित केलेली आहे. किती वेळा? दोन वेळा. दोन हजार दोन हजार साली आणि दोन हजार दोन साली. पहिली स्पर्धा ही दोन हजार साली आयोजित करण्यात आली होती नवी दिल्ली या ठिकाणी. त्यावेळी बघा विश्वनाथन आनंद यांनी विजय मिळवला होता. दोन हजार साली जेव्हा विश्व बुद्धिबळ विश्वचषक स्पर्धा झाली होती बघा, तर त्यावेळी विश्वनाथन आनंद यांनी विजय मिळवला होता. त्यानंतर दुसरी स्पर्धा ही दोन हजार दोन साली झाली होती भारतात, किंवा दोन हजार दोन साली, आणि त्यावेळी देखील विश्वनाथन आनंद यांनीच बघा विश्वविजेतेपद हे पटकावले होते. त्यासाठी आता तिसऱ्यांदा ही आपल्या भारतात होत आहे आणि तिसऱ्यांदा देखील विजेतेपद हे आपल्या भारतालाच मिळेल अशी आशा आहे. लक्षात ठेवायचं आहे, I am P प्रश्नात विचारलं जाऊ शकतं. प्रथम दोन हजार साली आयोजन केलं होतं नवी दिल्ली या ठिकाणी, विश्वनाथन आनंद विजय होते. दोन हजार दोन साली दुसऱ्यांदा आयोजित केली होती, ती होत आयोजन होतं हैदराबाद या ठिकाणी, त्यावेळी देखील विश्वनाथन आनंद हे विजयी ठरले होते. आता तिसरी वेळ आहे आणि तिसऱ्या वेळी देखील आपल्या भारतातलेच विश्वविजेतेपद हे मिळवणार आहेत, हे शंभर टक्के खात्रीने मी सांगतो. त्यानंतर जर महिला पाहिलं महिलांचं, तर विश्वविजेतेपद जिंकणारी पहिली भारतीय महिला कोण ठरलेली आहे? तर बघा दिव्या देशमुख, नागपूरची आहे बघा. तर ही विश्वविजेतेपद जिंकणारी पहिली भारतीय महिला ठरलेली आहे. पराभव कोणाचा केला होता? तर आपल्या भारतातीलच आहे बघा बुद्धिबळपटू कोनेरू हम्पी हिचा पराभव केला होता आणि बुद्धिबळाचा विश्वचषक हा जिंकला होता. तसेच अठ्ठ्याऐंशीवी ग्रँड मास्टर जर आपण पाहिले तर ती देखील दिव्या देशमुख आहे, अठ्ठ्याऐंशीवी ग्रँड मास्टर आपल्या नागपूरची आहे. आता आयोजन आपण पाहत आहोत गोवा, गोवा या ठिकाणी आयोजन आहे. त्यामध्ये दोनशे सहा खेळाडू हे सहभागी असणार आहेत. जर रक्कम पाहिली, विजेत्याला रक्कम किती मिळणार आहे? तर दोन मिलियन्स म्हणजेच जवळपास वीस कोटीही रुपयांहून अधिक रक्कम ही विजेत्याला मिळणार आहे. जर अध्यक्ष पाहिले फाईडचे अध्यक्ष, तर फाईडचे अध्यक्ष सध्या आहेत बघा अक्का अर्कॉडी दोकोर्विच, अर्कॉडी डोकोर्विच असं बघा फाईडचे अध्यक्ष आहेत. त्यांची नावं इतकी कठीण आहेत की वाचताच येत नाहीत. तिसरा प्रश्न आहे बघा, ई गव्हर्नन्स सुधारणा कार्यक्रमात प्रथम क्रमांक कोणत्या महापालिकेचा आलेला आहे? तर ई गव्हर्नन्स सुधारणा कार्यक्रमात प्रथम क्रमांक हा पर्याय ब पुणे महापालिकेचा आलेला आहे. कोणाचा? तर पुणे महापालिकेचा. लक्षात ठेवायचं, I am P प्रश्न आहे. ई गव्हर्नन्स सुधारणा कार्यक्रमात प्रथम क्रमांक हा आपल्या पुणे या महापालिकेचा आलेला आहे. आता जालना ऑप्शन का घेतलेला आहे? तर जालना ही महाराष्ट्राची शेवटची महानगरपालिका आहे. कितवी? तर एकोणतीसावी. लक्षात ठेवायचं आहे, प्रश्न हा रिपीटेड होणारा प्रश्न आहे. गेल्या वर्षी देखील प्रश्न हा विचारला होता, महाराष्ट्रातील शेवटची महानगरपालिका कोणती? तर जालना आहे बघा. क्रमांक जर आपण पाहिला तर एकोणतीसावी. महाराष्ट्रात एकोणतीस महानगरपालिका आहेत. किती? एकोणतीस. एकोणतीसावी आहे जालना. चौथा प्रश्न असणार आहे, हा देखील I am P प्रश्न आहे, प्रथम असणार आहे, त्यासाठी विचारला जाऊ शकतो. तर पहिला खासदार क्रीडा महोत्सव हा दोन हजार पंचवीसमध्ये होणार आहे, परंतु तो कोणत्या ठिकाणी आयोजित केला जाणार आहे असा प्रश्न आहे. तर त्याचं उत्तर असणार आहे पर्याय ड, पुणे महाराष्ट्र. तर पुणे महाराष्ट्र या ठिकाणी पहिला खासदार क्रीडा महोत्सव हा आयोजित केला जाणार असल्याचं नुकतंच घोषित करण्यात आलेलं आहे. पाचवा प्रश्न आहे, नुकतेच कोणत्या राज्य सरकारने मुख्यमंत्री महिला रोजगार योजना ही सुरू केलेली आहे? तर नुकतंच पर्याय क बिहार, बिहार राज्य सरकारने बघा मुख्यमंत्री महिला रोजगार योजना ही नुकतंच सुरू केलेली आहे. बिहार राज्याने सुरू केलेली आहे. तर बिहारची राजधानी आहे पटना. बिहारचे मुख्यमंत्री सध्या नितीश कुमार. लक्षात ठेवायचं आहे नितीश कुमार. आता ही जी काही मुख्यमंत्री महिला रोजगार योजना आहे बघा, तिचा उद्देश काय आहे? तर राज्यातील प्रत्येक कुटुंबातील एका महिलेला रोजगार सुरू करण्यासाठी प्रोत्साहित करणे. काय? तर राज्यातील प्रत्येक कुटुंबातील एका महिलेला रोजगार सुरू करण्यासाठी प्रोत्साहित करणे हा यामागचा उद्देश आहे. पात्र महिलेला रक्कम ही दहा हजार मिळणार आहे सुरुवातीला. लक्षात ठेवायचं आहे, पात्र महिलेला महिलेला रक्कम मिळणार आहे सुरुवातीला दहा हजार. त्यानंतर व्यवसाय सुरू केल्यानंतर सहा महिन्यांनी केलेल्या मूल्यांकनानंतर रुपये दोन लाखापर्यंतची अतिरिक्त मदत ही त्या महिलेला मिळणार आहे. जर वयोमर्यादा पर्या वयोमर्यादा पाहिली तर अठराशे साठ अठरा ते साठ वयोमर्यादा असणे आवश्यक आहे. आता मुख्यमंत्री महिला रोजगार योजना ही चर्चेतील विषय ठरली आहे. तर मागच्या काही म ज्या काही राज्याने सुरू केलेल्या मुलींसाठीच्या योजना आहेत बघा, तर त्या आपण इथे जराशा कव्हर करून घेऊया. लाडली बहना योजना कोणत्या राज्य सरकारने सुरू केली होती? तर बघा मध्य प्रदेश. हा I am P प्रश्न होता जो पोलीस भरती, तलाठी भरती आणि आरोग्य भरती तिन्ही ठिकाणी बघा हा लाडली बहना योजनेचा प्रश्न हा विचारण्यात आला होता. I am P प्रश्न होता बघा, लाडली बहना योजना ही मध्य प्रदेश सरकारने सुरू केली होती. त्यानंतर राजश्री योजना राजस्थान, कन्याश्री योजना पश्चिम बंगाल, भाग्यलक्ष्मी योजना कर्नाटक, लाडली योजना दिल्ली व हरियाणा. त्यानंतर मुख्यमंत्री लाडली योजना उत्तर प्रदेश, मुख्यमंत्री कन्या सुरक्षा योजना बिहार. सर्व योजना आपल्याला वहीमध्ये नोट डाऊन करायच्या आहेत बघा, ज्या विचारल्या जातात. त्यानंतर किशोरी शक्ती योजना ओडिसा, ममता योजना गोवा, सरस्वती योजना छत्तीसगड, माझी कन्या भाग्यश्री योजना महाराष्ट्र, नंदादेवी कन्या योजना उत्तराखंड, लाडकी बहीण योजना महाराष्ट्र. लक्षात ठेवायचं आहे, लाडकी बहीण दिवस कोणत्या दिवशी साजरा करण्यात येतो? सतरा ऑगस्टला.
सतरा ऑगस्टला लाडकी बहीण योजनाचा जो काय लाडली लाडकी बहीण दिवस साजरा केला जातो सतरा ऑगस्टला. सहावा प्रश्न आहे, देशातील दुसरे महावत गाव कोणते जाहीर करण्यात आलेले आहे? I am P प्रश्न विचारला जाऊ शकतो. तर देशातील दुसरे महावत गाव हे पर्याय अ कोझिकामुथी, तमिळनाडू राज्यामध्ये आहे बघा, तमिळनाडू राज्यामध्ये. तर कोझिकामुथी हे देशातील दुसरे महावत गाव हे नुकतंच जाहीर करण्यात आलेले आहे. कोझिकामुथी हत्ती कॅम्प हे देशातील दुसरे महावत गाव असून पहिलं आहे थेप्पाकाडू. थेप्पाकाडू हे देखील तमिळनाडू राज्यामध्येच आहे बघा, थेप्पाकाडू. तर थेप्पाकाडू हत्ती कॅम्प हे देशातील पहिले महावत गाव असून कोझिकामुती हे देशातील दुसरे महावत गाव हे नुकतंच जाहीर करण्यात आलेलं आहे. जाहीर कोणी केले आहे तर तमिळनाडू विभागाने हे जाहीर केलेलं आहे. कोणत्या ठिकाणी आहे तर अन्नामलाई टायगर रिझर्व्हमध्ये आहे. कुठे तर अन्नामलाई टायगर रिझर्व्हमध्ये आहे कोझिकामुती हत्ती कॅम्प आणि हे देशातील दुसरे महावत गाव ठरलेलं आहे. आता उद्देश काय यामागचा तर हत्तींची देखभाल करणाऱ्या महावत आणि त्यांच्या सहाय्यकांना उत्तम राहणीमान आणि सुविधा प्रदान करणे हा यामागचा उद्देश आहे. सातवा प्रश्न आहे, राज्य ऊर्जा दक्षता निर्देशांक दोन हजार चोवीस हा नुकताच जाहीर झाला असून यामध्ये कोणते राज्य शीर्षवर राहिले म्हणजे अव्वल राहिलेले आहे? तर आपले आपला महाराष्ट्र राज्य बघा, राज्य ऊर्जा दक्षता निर्देशांक दोन हजार चोवीसमध्ये शीर्षवर म्हणजे अव्वल राहिलेला आहे. I am P प्रश्न विचारला जाऊ शकतो. आठवा आणि शेवटचा प्रश्न असणार आहे, हा देखील I am P असणार आहे. तर नासा आणि I B M, लक्षात ठेवायचं आहे, नासा आणि I B M यांनी मिळून कोणत्या नावाचा एक अत्याधुनिक ए I model विकसित केलेला आहे? तर ओपन ए I जरा चर्चेचं ठरलेलं आहे. तर ओपन ए आयचं पहिलं मुख्यालय हे कोणत्या ठिकाणी सुरू करण्यात आलं तर नवी दिल्ली या ठिकाणी. ओपन ए आयचं पहिलं चॅट जी पी टी बनवणाऱ्या ओपन ए आयचं पहिलं ऑफिस हे नवी दिल्ली या ठिकाणी सुरू करण्यात आलेलं आहे. प्रश्नाकडे वळूया. नासा आणि I B M यांनी मिळून कोणत्या नावाचे एक अत्याधुनिक ए I model विकसित केलेलं आहे? तर पर्याय ड सूर्या. सूर्या हे ए आय अत्याधुनिक ए I model हे नुकतंच विकसित केलेलं आहे. कोणी तर नासा आणि I B M. कधी कधी यावर जर प्रश्न विचारला तर प्रश्न असा विचारला जाईल, सूर्या अत्याधुनिक ए I model हे कोणी विकसित केलेले आहे? तर नासा आणि I B M. जर तो प्रश्न विचारल्यानंतर प्रश्न दुसरा असा विचारला जाईल, नासा आणि I B M यांनी मिळून कोणत्या नावाचे एक अत्याधुनिक ए I model विकसित केलेलं आहे? तर त्याचं नाव आहे बघा सूर्या, लक्षात ठेवायचं आहे. आता याचं काम काय आहे तर सौर वादळांची भविष्यवाणी करणारे. काय? सौर वादळांची भविष्यवाणी करणार आहे. त्यानंतर हेलिओफिजिक्स क्षेत्रातील पहिले आधारभूत ए I model आहे. काय? हेलिओफिजिक्स क्षेत्रातील, लक्षात ठेवायचं आहे, हे पर्यायांमध्ये विचारलं जातं, त्यासाठी लक्षात ठेवायचं आहे. हेलिओफिजिक्स क्षेत्रातील पहिले आधारभूत ए I model आहे. हे मॉडेल बारा सेकंदाला सूर्याच्या उच्च रिझोल्युशनची प्रतिमा आणि चुंबकीय क्षेत्राची मापे घेते. लक्षात ठेवायचं आहे मित्रांनो. अशा प्रकारे महत्त्वाचे आठ चालू घडामोडीचे प्रश्न जे माहिती सकट आपण या ठिकाणी कव्हर केलेले आहेत. यामध्ये चार पाच प्रश्न रिपीटेड होणारे प्रश्न आहेत बघा, जे आपण देखील कव्हर केलेले आहेत. त्यासाठी व्हिडिओ आपल्याला शेवटपर्यंत पाहिला त्यासाठी खूप खूप धन्यवाद. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगायचं आहे. व्हिडिओ आवडला असेल तर मित्रांसोबत जास्तीत जास्त शेअर करायचा आहे. याचा पी डी एफ मी लवकरच टेलिग्रामवर अपलोड करीन, त्या ठिकाणी तुम्ही तो पाहू शकता. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.